नमस्कार, माझं नाव अक्षय भाऊसाहेब नवले, राहणार रामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी गेल्या तीन वर्षापासून इंडोसाकरा ही व्हरायटी लावित आहे. तरी यावर्षी साध्या शेडनेटमध्ये इंडोसाकरा ही व्हरायटी लावायची अशी साठे सर व पगार सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी या साध्या शेडनेटमध्ये तारी बांबूच्या ह्याच्यात मी ही मिरची लावण्याचा प्रयत्न केला. तरी मला आयडियलच्या ह्या औषधामध्ये डिपे डिपेन्सर झालं, ऑक्सिग्रीन झालं, व्हेजबूम झालं, या अशा विविध औषधांमधून प्लॉट अतिशय चांगल्यारीत्या तयार झाला व पहिल्याच खोड्यामध्ये साडेआठशे कॅरेट एवढं उत्पादन भेटलं. पावसाळ्यात देखील मी इंडोसाकरा मिरची लावलेली होती. तिच्यात मला दीड एकरामध्ये साडेपाच हजार कॅरेट एवढं उत्पादन भेटलं. त्यातून मला पंचवीस लाख रुपये इतका नफा झाला व माझी इच्छा होती की ही ही व्हरायटी मी पुन्हा हिवाळ्यात देखील लावावी. तो सा त्याकरता मी साठे साहेबांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी मला साधे शेडनेट वापरण्याचा सल्ला दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे शेडनेट उभं केलं. असं शेडनेट उभं करण्याकरता मला एकरी दीड लाख रुपये खर्च आला. तेच मी जर चांगलं क्वालिटीचं I S I जर बनवलं असतं तर मला दहा ते पंधरा लाख रुपये खर्च आला असता. पण हे शेडनेट मी दीड लाखात उभं केलं व त्यात ही मिरची मी सक्सेसपणे आणली व त्याकरता मी आयडियलचं मार्गदर्शन घेतलं. त्यात मला साठे साहेब झाले, जाधव साहेब झाले, पगार साहेब झाले यांनी मार्गदर्शन दिलं. या व्हरायटीला हिवाळ्यामध्ये प्रामुख्यतः व्हायरस हा मुख्यतः प्रॉब्लेम येत असतो. त्याकरता मी जाधव साहेब, साठे साहेब, पगार साहेब यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी मला डिफेन्सरचे तीन स्प्रे दिले मारण्यासाठी. ते मी मारल्यानंतर मला असा रिझल्ट आला की नव्याण्णव टक्के हा प्लॉट आपला व्हायरसमुक्त आहे.